युपीआय पेमेंट करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कर्जत पनवेल दरम्यान नव्या मार्गिकेचा प्रस्ताव मांडलाय. पाकिस्तानातील भिकाऱ्यांनी भीक मागून हवेलींपासून एसयूव्हीपर्यंत खरेदी केली आहे. कळवा रुग्णालयातील बाह्य रुग्ण विभाग स्थलांतरित होणार आहे. कोविड नाईन्टीन रुग्णांच्या उपचारांसाठी रुग्णालयांमध्ये विशेष खाटांची व्यवस्था केली आहे. संघ भावनेमुळे प्रगती होते असं श्रेयस अय्यर म्हणालाय. अभिजीत सावंतने राहुल वैद्यला टोला लगावलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज वीस मे, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे युपीआय पेमेंटची. डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार आता नवीन पावलं उचलतंय. विशेषतः युपीआय पेमेंट वाढवण्यासाठी एका नवीन योजनेचा विचार केला जातोय. जर ही योजना लागू झाली तर युपीआयद्वारे पेमेंट करणं क्रेडिट कार्डपेक्षा स्वस्त आणि फायदेशीर होईल. ग्राहक व्यवहार मंत्रालयाचे अधिकारी या योजनेवर एक बैठक घेणार आहेत. सरकारची इच्छा आहे की युपीआयद्वारे पेमेंट करणाऱ्या लोकांना काही सवलत द्यावी. जर तुम्ही क्रेडिट कार्डने पेमेंट केलं तर तुम्हाला अशी कोणतीही सूट मिळणार नाही. याचा अर्थ असा की जर तुम्ही दुकानदाराकडून वस्तू खरेदी करताना युपीआय वापरून पैसे दिले तर तुम्हाला तीच वस्तू थोड्या कमी पैशात मिळू शकते. आतापर्यंत जेव्हा जेव्हा ग्राहक क्रेडिट कार्ड वापरून पेमेंट करतो तेव्हा दुकानदाराला दोन टक्के ते तीन टक्के व्यापारी सवलत दर भरावा लागत असे, जो एक प्रकारचा कर आहे. हे असं समजून घ्या. समजा तुम्ही शंभर रुपयांचा माल खरेदी केला, कार्डने पैसे दिले तर दुकानदाराला सुमारे दोन ते तीन रुपयांचं नुकसान होतं. तर युपीआय पेमेंटवर कोणताही व्यापारी सवलत दर नाही. याचा अर्थ दुकानदाराला पूर्ण शंभर रुपये मिळतात. आता सरकारला त्याचा फायदा थेट ग्राहकांनाही मिळावा असं वाटतंय. याचा अर्थ असा की जर तुम्ही शंभर रुपयाची वस्तू खरेदी करत असाल तर युपीआयद्वारे पैसे देऊन तुम्ही ती फक्त अठ्ठ्याण्णव किंवा नव्याण्णव रुपयांना खरेदी करू शकता. जर सरकारची ही योजना लागू झाली तर ग्राहकाला प्रत्येक खरेदीत थेट बचत मिळेल. यासाठी सरकार ई कॉमर्स कंपन्या, बँकिंग संस्था आणि एन पी सी आयशी चर्चा करतंय. या योजनेबद्दल अद्याप कोणतीही पुष्टी झालेली नाही, परंतु जर ती अंमलात आणली गेली तर खरेदीची पद्धत लक्षणीयरित्या बदलू शकते. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मुंबईतील नव्या मार्गिकेची. कर्जत ते पनवेल दरम्यान प्रवाशांच्या वाढत्या संख्येची गरज लक्षात घेता मध्य रेल्वेने या मार्गावर चौथी मार्गिका उभारण्याचा प्रस्ताव रेल्वे मंडळासमोर ठेवलाय. नव्या मार्गिकेसाठी अंदाजे चारशे एक्क्याण्णव कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे.
या प्रकल्पामुळे प्रवास अधिक सुलभ आणि वेळेची बचत करणारा ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. सध्या कर्जत पनवेल दरम्यान केवळ एकच मार्गिका कार्यरत आहे. त्यावरून मेल आणि एक्सप्रेस गाड्यांची वाहतूक केली जाते. परिणामी या मार्गावर ताण वाढत असून प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वेने चौथी मार्गिका उभारण्याचा निर्णय घेतलाय. मुंबई रेल्वे विकास महामंडळाच्या M U T P three प्रकल्पाअंतर्गत याच मार्गावर दोन नव्या मार्गिका उभारण्याचं काम सुरू आहे. या छप्पन्न किलोमीटर लांबीच्या प्रकल्पासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात आठशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. याशिवाय नवीन पनवेल ते कर्जत या दरम्यान दुहेरी उपनगरी मार्गाचं कामही सध्या सुरू आहे. हे काम एकाहत्तर टक्के पूर्ण झालंय. दोन हजार सातशे ब्याऐंशी कोटी रुपयांची गुंतवणूक असलेल्या या प्रकल्पाचं काम डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. ही चौथी मार्गिका कार्यान्वित झाल्यास कर्जत पनवेल दरम्यान रेल्वे वाहतूक सुलभ होऊन प्रवाशांचा प्रवास अधिक जलद आणि आरामदायक होईल असा अंदाज आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पाकिस्तानच्या भिकाऱ्यांच्या श्रीमंतीची. गरीब देश पाकिस्तानमध्ये भीक मागणं आता एक व्यवसाय बनलाय. इस्लामाबादने अखेर ते अधिकृत केलंय. तुम्हाला पाकिस्तानचे लोक जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात किंवा सार्वजनिक ठिकाणी भीक मागताना दिसतील, कारण तिथल्या भिकाऱ्यांनी आता तो व्यवसाय बनवलाय. इस्लामाबादने त्यांच्या संसदेत अधिकृतपणे सांगितलं की दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत सुमारे पाच हजार पाकिस्तानी भिकाऱ्यांना त्यांच्या देशात परत पाठवण्यात आलंय. यावर्षी फेब्रुवारी महिन्यात एक व्हिडिओही व्हायरल झाला होता, ज्यामध्ये व्यवसायाने एका महिला डॉक्टरने दावा केला होता की तिच्या लग्नाच्या काही महिन्यांनंतर तिला कळलं की तिच्या सासरच्या घरात हवेली, एसयूव्ही, स्विमिंग पूल आणि इतर आलिशान वस्तू भिक्षा मागण्याच्या पैशातून खरेदी केल्या आहेत. म्हणूनच तिचं लग्न एका राजेशाही भिकारी कुटुंबात झालंय. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाकिस्तानमध्ये दोन प्रकारचे भिकारी आढळतात. एक म्हणजे तिथे भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करणारा, तर दुसरा म्हणजे मोठी स्वप्ने पाहणारा भिकारी. ते असे भिकारी आहेत जे पाकिस्तान सोडून इतर देशांमध्ये भीक मागण्यासाठी जातात. तिथे तो भिक्षा मागून खूप पैसे कमवतो. त्याचा संपूर्ण व्यवसाय एकाच मॉडेलवर चालतो. ज्याप्रमाणे कोणताही व्यवसाय सुरू करण्यासाठी कौशल्याची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे पाकिस्तानमधील भिकारी त्यांच्या भिक्षा मागण्याच्या कौशल्याने हा व्यवसाय चालवतोय. भीक मागताना ते एक विशिष्ट प्रकारचा पोशाख घालतात. तुम्हाला ते वेगवेगळ्या लुकमध्ये दिसतील, जेणेकरून ते समोरच्या लोकांचं लक्ष वेधून घेऊ शकतील. पॉडकास्टची चौथी बातमी आहे छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाची.
ठाणे महापालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाच्या नूतनीकरणासह दुरुस्तीचं काम पालिकेच्या माध्यमातून हाती घेण्यात आलंय. अशातच रुग्णालयाच्या तळमजल्यावरील बाह्यरुग्ण विभागातील अनेक खोल्या नादुरुस्त झाल्या असल्याने त्यांच्या दुरुस्ती कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. यासाठी जिल्हा रुग्णालयात बाह्यरुग्ण विभागासाठी उभारण्यात आलेल्या तात्पुरत्या शेडप्रमाणे कळवा रुग्णालयाच्या आवारात शेड उभारण्यात येणार आहे. त्या ठिकाणी बारा रूम तयार करण्यात येणार असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे कोविड नाईन्टीनची. कोविड नाईन्टीन हा आजार आता एक प्रस्थापित आणि निरंतर चालणारी आरोग्य समस्या म्हणून गणली जाते. त्यामुळे मुंबई महानगरात महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये उपचार आणि मार्गदर्शनाची सोय उपलब्ध आहे. सेवन हिल्स रुग्णालयांमध्ये वीस खाटा एम I C U, वीस खाटा मुले व गरोदर स्त्रियांसाठी, साठ सामान्य खाटा तयार ठेवल्या आहेत. तसंच कस्तुरबा रुग्णालय येथे दोन अतिदक्षता खाटा आणि दहा खाटांचा वॉर्ड उपलब्ध आहे. कोविड संबंधित लक्षणं आढळल्यास नागरिकांनी त्वरित महापालिकेच्या दवाखाना रुग्णालयात जाऊन उपचार घ्यावा, स्वतःहून औषधे घेऊ नयेत, डॉक्टरांचा सल्ला घ्यावा असं आवाहन महापालिकेतर्फे करण्यात आलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. संघभावना आणि एकमेकांस पूरक असा केलेला खेळ यामुळे आम्ही या I P एलमध्ये चांगली प्रगती केली आहे असं मत पंजाब किंग्स संघाचा कर्णधार श्रेयस अय्यरने व्यक्त केलंय. अकरा वर्षांनंतर पंजाबने I P एलमध्ये प्लेऑफमध्ये स्थान मिळवलंय. एकीकडे श्रेयसच्या नावावर विक्रम होत असताना त्याने या यशाचं श्रेय पूर्ण संघाला दिलं. सामन्यात खेळण्याची प्रत्येकाला संधी मिळाली नसली तरी ड्रेसिंग रूममध्ये राहूनही खेळाडूंनी मैदानावर खेळणाऱ्या खेळाडूंना प्रोत्साहित केलं. त्यामुळे या यशात प्रत्येकाचा वाटा आहे असं श्रेयस म्हणालाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे गायक राहुल वैद्यची. गायक राहुल वैद्य पुन्हा एकदा चर्चेत आलाय, पण यावेळी कोणत्याही गाण्यामुळे नव्हे तर भारतीय क्रिकेटपटू विराट कोहली संदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे. त्यावर आता इंडियन आयडॉलचा पहिला विजेता आणि प्रसिद्ध गायक अभिजित सावंतने थेट न बोलता खणखणीत प्रतिक्रिया दिली आहे. तो अटेन्शन शिवाय राहू शकत नाही असं सांगत अभिजित म्हणाला, काही लोकांना सतत लक्ष वेधून घ्यायचं असतं, काहीही कारण असो पण चर्चेत राहायचं. मला या गोष्टी फार काही महत्त्वाच्या वाटत नाहीत. कोणी मोठा असला आणि खरोखर काही चुकीचं करत असेल तर बोलायला हरकत नाही, पण उगाच कोणावरही टीका करणं याला काही अर्थ नाही असं म्हणत अभिजितने राहुलवर टीका केली आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूया. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.